तुम्ही आहेत किती असं जरांगेंनी हिनवलं आणि बीड जिल्ह्यातलं वातावरणच बदलून गेलं. नेमकं काय घडलंय तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. पंकजा विरुद्ध जरांगे असं चित्र झाल्यामुळं ओबीसीमधील सर्व जाती एकवटल्या. बीडमध्ये माळी, धनगर, वंजारी यासह ओबीसीमधील इतर जातींचं मतदान मराठा समाजापेक्षाही जास्त झालं. बीड लोकसभा या निवडणुकीत पंकजा मुंडेंच्या विरोधात पवार गटाचे बजरंग सोनावणे, तरी मनोज जरांगे यांच्या एका विधानानंतर ही लढाई थेट ओबीसी विरुद्ध मनोज जरांगे अशी झाली आणि देशातील विक्रमी मतदान करून बीड जिल्ह्यातल्या मतदारांनी वातावरण आणखी टाईट करून टाकलं. बीड लोकसभेसाठी आतापर्यंत विक्रमी मतदान झाल्यामुळं भाजपचा आत्मविश्वास तर वाढला, पण आपला निवडणुकीशी काहीही संबंध नव्हता असं स्पष्टीकरण ही वारंवार जरांगेंना द्यावं लागलं खरं, पण मतदानापूर्वीचे त्यांचे जिल्ह्यातील दौरे आणि वक्तव्य यामुळं ओबीसीमधील सर्व जाती समूह आणखी ताकदीने एकवटले आणि याचा फायदा थेट पंकजांना झाला. जाणून घेऊया धनुभाऊंच्या परळीनं आकड्यांचं गणित कसं मोडीत काढले ते. सुरेश धस यांनी आष्टी मतदारसंघातून स्वतःची ताकद कशी दाखवून दिली आणि मनोज जरांगेंनी प्रतिष्ठेच्या केलेल्या या लढतीचा मतदारांवर नेमका परिणाम काय झाला. आता जाणकारांच्या मते बीडमधील मराठा समाजाची बहुसंख्य मतं ही कायम राष्ट्रवादीला तर काही मतं भाजपलाही मिळतात. दोन हजार नऊला राष्ट्रवादीकडून लढलेल्या रमेश आडसकर यांनी चार लाख तेरा हजार मतं घेतली. गोपीनाथ मुंडेंचा एक लाख छत्तीस हजार मतांनी विजय झालेला. दोन हजार एकोणीसला बजरंग सोनावणेंनी पाच लाख नऊ हजार मतं घेतली, तर प्रीतम मुंडे एक लाख अडुसष्ट हजार मतांनी विजयी झाल्या होत्या. तीन निवडणुकीतल्या आकडेवारीनुसार राष्ट्रवादीच्या उमेदवाराला कायम चार ते पाच लाख मतं मिळतात. बीडचा मराठा समाज कायम राष्ट्रवादीच्या पाठीशी राहिल्याचा इतिहास आहे. त्यामुळं पंकजांची मदार ओबीसींवर आहे. सोशल मीडियावरील विखारी प्रचार आणि मनोज जरांगे यांच्या वक्तव्यानं निवडणूक प्रतिष्ठेची बनवली. ओबीसी बहुल गावांमधील स्थलांतरित मतदार मतदानासाठी मोठ्या प्रमाणात एकवटले आहेत. मराठा बहुल गावामध्येही प्रतिष्ठेची लढाई समजून मोठ्या प्रमाणात मतदान झालं. या सगळ्या लढाईत धनुभाऊंच्या परळी आणि सुरेश धस यांच्या आष्टी मतदारसंघानं भरघोस मतदान करून आतापर्यंत अंदाज बांधलेली सगळी समीकरणच मोडीत काढली. सोशल मीडियावरील विखारी प्रचार आणि मनोज जरांगे यांच्या वक्तव्यानं निवडणूक प्रतिष्ठेची बनवली. धनुभाऊंच्या परळी आणि सुरेश धस यांच्या आष्टी मतदारसंघानं भरघोस मतदान करून आतापर्यंत अंदाज बांधलेली सगळी समीकरणच मोडीत काढली. आष्टीत चौऱ्याहत्तर पॉईंट एकोणऐंशी टक्के तर परळीत एकाहत्तर पॉईंट एक्केचाळीस टक्के मतदान झाले. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत दोन्ही मतदारसंघात मतदानाचा टक्का वाढलाय. आष्टी आणि परळीची मतं बीड लोकसभेचा निकाल ठरवतात असा इतिहास आहे. बजरंग सोनवणे यांनीही परळीत एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदान झाल्यानं जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिले. या सगळ्या लढाईत प्रतिष्ठा पणाला लागली ती मनोज जरांगे यांची. कारण मराठा आंदोलनाचं एक मोठं केंद्र बनलेल्या बीडमध्ये मराठा उमेदवार निवडून आला तर जरांगेंचंही वर्चस्व वाढेल. जरांगे स्वतः ना निवडणुकीच्या रिंगणात होते ना त्यांनी अधिकृत पाठिंबा जाहीर केला, पण गेल्या काही दिवसात झालेले त्यांचे दौरे बरेच काही सांगून जातात. तेरा मे रोजी बीड लोकसभेसाठी मतदान पार पडलं. त्यापूर्वी अकरा मे रोजी आष्टी तालुक्यातील आंबोरे येथे जरांगेंची जाहीर सभा होती. अकरा मे रोजीच आष्टीतील सभेपूर्वी कडा येथे जंगी स्वागत झालं. नऊ मे रोजी पाटोदा तालुक्यातील मुगगाव येथे जाहीर सभा घेण्यात आली. पाटोदा तालुक्यातील कुसळंबसह विविध गावांना भेटी त्यांनी दिल्या. लोकसभा प्रचार काळात बीड जिल्ह्यातील विवाह सोहळे आणि कार्यक्रमात सहभाग घेत त्यांचं प्रत्येक ठिकाणी जंगी स्वागत झालं. उदयनराजेंची कड्यात सभा होती त्याच दिवशी जरांगेंचंही कड्यातच शक्ती प्रदर्शन होतं. माजल गावात नितीन गडकरींची सभा, त्यावेळी जरांगेंचंही माजल गावात शक्ती प्रदर्शन झालं. बीडचा प्रचार सोशल मीडियावर पोहोचला आणि टोकाचा जातीयवाद झाला. जिल्ह्यात वर्चस्व कुणाचं याचा निर्णय मतदारांनी ईव्हीएम मध्ये कैद करून ठेवलाय आणि तो चार जूनला समोर येईल. पण जरांगेंच्या वक्तव्यामुळे ही निवडणूक त्यांच्यासाठी प्रतिष्ठेची बनली आणि पंकजा मुंडेंविरोधात मनोज जरांगे असं चित्र तयार झालं. बीडमध्ये बीडमध्ये मतदानाच्या वाढलेल्या टक्क्यामुळं आणखी काय परिणाम होतील हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे आणि चार जूनला ते आपल्याला दिसणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.